शान आहे. काय होतानी काय तुझी शान आहे. माझी या भीमामुळे आज तुम्हा मान आहे. माझी या भीमामुळे आज तुम्हा मान आहे. माझी या भीमामुळे आज तुम्हा मान आहे. भीमा माझा हे ज्ञानाची खाण, कना कनानी मिळविले ज्ञान. ओ यांनी खुर्चीचा राखील मान. काय होतानी काय तुझी शान आहे. काय होता रे काय तुझी शान आहे. माझ्या भीमामुळे आज तुम्हा मान आहे. माझ्या भीमामुळे आज तुम्हा मान आहे. तुला बसायला मोटर गाडी, तुला रायाला उंच उंच माडी. हो तुला रायाला उंच उंच माडी. काय होतानी काय तुझी शान आहे. माझी या भीमामुळे आज तुम्हा मान आहे. माझी या भीमामुळे आज तुम्हा मान आहे. माझी या भीमामुळे आज तुम्हा मान आहे. भीम माझा होऊन बलवान, साऱ्या जनताची राखील शान. हो साऱ्या जनताची राखील शान. काय होतानी काय तुझी शान आहे. काय होता रे काय तुझी शान आहे. माझी या भीमामुळे आज तुम्हा मान आहे. माझी या भीमामुळे आज तुम्हा मान आहे. वामन कवी सांगतो जगाला, इसरू नका रे भीमकार याला. ओ इसरू नका रे माझ्या भीमाला. काय होतानी काय तुझी शान आहे. माझी या भीमामुळे आज तुम्हा मान आहे. माझी या भीमामुळे आज तुम्हा मान आहे. माझी या भीमामुळे आज तुम्हा मान आहे.